नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत की तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलंच असेल की मला ॲव्हरेज मार्क्स आहेत, म्हणजे शंभर ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान आहे. काही विद्यार्थी अगदी नव्वद मार्क आहे, मग माझा नंबर लागेल का, मी वाट बघावी का? तर असा प्रश्न खूप साऱ्या अभियोग्यता धारकांच्या मनामध्ये आहे आणि आज मी त्याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही तुमचं खरंच नंबर लागू शकतो का, तुम्ही वाट बघायला हवी का, की तुम्ही आता यापुढे दुसरं काही करायला पाहिजे. आता सर्वात सुरुवातीला ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आपली जी परीक्षा आहे ती फेब्रुवारी महिन्यामध्ये झालेली होती. फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे या वर्षामध्ये दोन हजार तेवीस मध्ये बऱ्याचशा बऱ्याचशा सरळ सेवेच्या एक्झाम झालेल्या आहेत. त्या एक्झाम आपल्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी दिलेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ मी म्हणेल सर्वच अभियोग्यता धारकांनी तलाठी भरती किंवा पशुसंवर्धन असो अथवा नगर परिषदेची भरती असो किंवा वन विभागातली असो किंवा अशा बऱ्याचशा ज्या भरती प्रक्रिया झाल्या आहेत जिल्हा परिषदेच्या, त्याचबरोबर ग्रामसेवकाचा फॉर्म भरलेला आहे, अशा प्रकारे एक्झाम्स तुम्ही दिलेल्या आहेत. आणि बऱ्याच जणांचं आपल्यापैकी बऱ्याच जणांचं सिलेक्शन झालेलं असू शकतं आणि जर झालेलं असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. आता शिक्षक भरती प्रक्रियेला जशा प्रकारे विलंब लागत आहे, वेळ लागत आहे, त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न निर्माण होतोय की भरती होईल की नाही. तर भरती शंभर टक्के होणार आहे मित्रांनो, वेळ लागत आहे, शंभर टक्के होणार आहे. भरती जी ऐंशी टक्के जागांची होणार होती ती आता सत्तर टक्के जागांची होणार आहे, परंतु भरती प्रक्रिया ही होणार आहे. पुढच्या पुढच्या ज्या जागा आहेत त्यासाठी सगळेजण प्रयत्न देखील करणार आहे. परंतु आता सगळ्यांच्या मनात हा प्रश्न निर्माण होतोय की सत्तर टक्के जागांची भरती होती, आता माझा नंबर लागतोय का? तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे मित्रांनो की आता मधल्या काळामध्ये ज्या काही एक्झाम झालेल्या आहेत किंवा आता जानेवारीमध्ये जो तलाठी भरतीचा रिझल्ट लागणार आहे त्यामध्ये आपल्यापैकी बरेच विद्यार्थी आहे ज्यांना अगदी दीडशेपेक्षा जास्त मार्क्स आहेत. अभियोग्यता धारकांना जो काही तुम्ही परीक्षेचा अभ्यास केला होता त्या तोच अभ्यास तुम्हाला सरळ सेवेला बऱ्याच जणांना कामी आलेला आहे आणि कदाचित बऱ्याच जणांचं तिथे देखील सिलेक्शन होऊ होऊ शकतं. त्यामुळे त्या एका गोष्टीमुळे तुमचं जे शिक्षक भरतीचं मेरिट आणखी खाली येऊ शकतं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट की शिक्षक भरतीचं मेरिट खाली का येऊ शकतं? मित्रांनो, मागच्या वेळीपेक्षा तिप्पट जागा यावेळी येणार आहे, जास्त येणार आहे, परंतु मी सध्या तुम्हाला एवढंच सांगत आहे, फक्त आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागांबद्दल बोलणार आहोत, विथ इंटरव्ह्यूच्या जागा त्यामध्ये ऍड होणार आहे. म्हणजे सध्या ज्या काही जागा येणार आहे त्या पहिल्या भरतीपेक्षा जास्त आहे, शंभर टक्के जास्त आहे. आता दुसरी गोष्ट आहे की काही विद्यार्थी जे आहेत ज्यांना बऱ्यापैकी मार्क्स आहेत, बऱ्याच जणांना बऱ्यापैकी मार्क्स आहेत, त्यामध्ये काही विद्यार्थी हे टी ई टी आणि C T E T qualified नाही आहे. आतापर्यंत कुणाकडेच हा डाटा अवेलेबल नाही आहे की जे विद्यार्थी जे काही एक लाख म्हणजे दोन लाख सोळा हजारांनी हजार विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती, परंतु रजिस्ट्रेशन जे काही एक लाख सत्तर हजार पासष्ट हजार विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यापैकी जे विद्यार्थी अबव हंड्रेड आहेत त्यापैकी कुणाचं टी ई टी आणि C T E T qualified आहे आणि कुणाचं क्वालिफाईड नाही आहे, कुणाचा पेपर एक आहे, कुणाचा दोन आहे. त्यामुळे विद्यार्थी कसे होतात की डिस्ट्रीब्यूट होतात. त्यामुळे तुम्हाला ॲक्च्युअल अंदाज येत नाहीये की टी ई टी आणि सी टी ई टी विद्यार्थी किती क्वालिफाईड असतील. त्यामुळे तुम्ही ही अपेक्षा सोडून चालणार नाही की माझा नंबर लागणार नाही. एक गोष्ट मी इथे नक्की सांगेल की एक ते पाच, फक्त एक ते पाच या गटाचं मेरिट हाय लागतं. तुम्हाला माहीत आहे, मागचा अनुभव तुम्हाला आहे. E W S, open, O B C किंवा एस सीचं देखील मेरिट अबव वन ट्वेंटी फायच लागलेला आहे. एस सीचं वन ट्वेंटी फाय अबव आहे, ओ बी सीचं one thirty one thirty above लागलेला आहे आणि I think E W एसचे पण एकशे चौतीस मार्क वाले विद्यार्थी लागलेले नाही आहेत, ई डब्ल्यू एस ओपनचे लागलेले नाही आहेत. मग हे कुणा कशा संदर्भात झालं तर एक ते पाचच्या पाचबद्दल. पण तो सध्याची सिच्युएशन अशी आहे की ज्या विद्यार्थ्यांचं C T E T T E T paper एक क्वालिफाईड आहे त्यांचं दोनही क्वालि दुसराही पेपर क्वालिफाईड आहे. आता ज्यावेळी आपण सहा ते आठची तुलना करतो तर सहा ते आठचे मित्रांनो सायन्स आणि मॅथ्सचं मेरिट बऱ्यापैकी खाली लागलं होतं. आता यावेळी पण तसंच होईल का? तर यावेळी तसं नाही होणार. यावेळी सायन्स आणि मॅथ्सचे बरेच विद्यार्थी आहेत ज्यांचा पेपर पण क्वालिफाईड आहे आणि त्यांना मार्क्स पण आहेत, तर तरी पण मेरिट खाली जाणार आहे, एवढं खाली जाणार नाही. काही ठिकाणी अगदी सहासष्ट वगैरे मार्कवाले विद्यार्थी लागले, इतकं खाली जाणार नाही, परंतु खाली जाणार एवढं नक्की. म्हणजे तुमची शंभर आणि एकशे दहाच्या दरम्यान ते येणार आहेत, तुम्ही येणार आहात. त्यानंतर झालं सोशल सायन्सचं मेरिट थोडं जास्त लागू शकतं, परंतु जागा किती येतात त्यावर डिपेंड आहे, जितक्या जागा येतील, परंतु विद्यार्थी देखील सोशल सायन्सचे जास्त असतात. त्याचबरोबर लँग्वेजेसचं मेरिट देखील मित्रांनो बऱ्यापैकी मागच्या भरतीमध्ये खा बरंच खाली गेलेलं होतं. मग आता जे विद्यार्थी एक ते पाच साठी आहे, जरी तुमचं मेरिट हाय लागत असलं तर तुमचा ज्यांचा पेपर सेकंड देखील तुम्ही क्वालिफाईड आहात त्यावेळी तुम्हाला दोन ठिकाणी चान्स मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की आता माझं माझं काही होणार नाही किंवा माझं सिलेक्शन होणार नाही, तेव्हा तुम्हाला दोन दुसरा पेपर जो आहे पेपर टू तारणार आहे, त्यामुळे पुन्हा मेरिट खाली येण्याचे चान्स आहे. आता मेरिट कुणाचं हाय लागू शकतं? आता जे विद्यार्थी म्हणतात की माझं एकशे दहा एकशे वीसला होणार नाही, मग ते कोणाचं होणार नाही? तर मित्रांनो शंभर टक्के नऊ ते बारासाठी मेरिट जास्त लागू शकतं, कारण जागा कमी आणि त्याचबरोबर विद्यार्थी जास्त. कारण हा जो क्रायटेरिया आहे इथे टी ई टी आणि सी टी ई टी लागत नाही, इथे तुमचं बी एड झालेलं असावं आणि नऊ ते बारामध्ये T E T C C T E T नाही आहे आणि बी एड अस असायला हवं, असे उमेदवार भरपूर आहे आणि या उमेदवारांना मार्क देखील चांगले आहेत. जागा कमी असल्यामुळे यांचं मेरिट हाय लागणार आहे, नक्कीच लागणार आहे. म्हणजे हाय म्हणजे खूपही हाय लागेल असं नाही आहे. आता कसं आहे की एखाद्या अकरावी बारावीसाठी आहे ज्याचं की एम ए बी एड झालेलं आहे, इंग्लिश सब्जेक्ट आहे, फॉर एक्झाम्पलसाठी इंग्लिश सब्जेक्ट आहे. आता त्या विद्यार्थ्याला समजा एकशे वीस मार्क आहे, परंतु इंग इंग्लिश सब्जेक्टवाला एकशे वीस मार्कच्या अबव <coughs> म्हणजे एकशे वीस मार्कापेक्षा जास्त दुसरा उमेदवार नसेल तर शंभर टक्के याच सिलेक्शन होणार. परंतु दुसरा एखादा उमेदवार आहे ज्याचं एम एस सी मॅथ आहे आणि त्याला दीडशे मार्क आहे, परंतु त्याची जागाच अवेलेबल नाहीये. परंतु त्या त्याचबरोबर इंग्लिशची जागा अवेलेबल आहे आणि इंग्लिशचा अबाव एकशे वन फिफ्टी नाहीये, परंतु एम एस सी मॅथवाला वन फिफ्टीच्या अबाव एखादा असावा किंवा होता, तर मग एकच जागा असेल तर एकशे पन्नासवाला लागणार नाही, इथे एकशे वीसवाला लागेल, परंतु त्यांच्या लँग्वेजेसमध्ये, जागेमध्ये किंवा सब्जेक्टमध्ये फरक आहे. तर ही गोष्ट वरच्या वर्गाला होती. हीच गोष्ट सहा ते आठला देखील होते, परंतु त्या जागा मित्रांनो असतात, बऱ्यापैकी असतात आणि सहा ते आठसाठी पण यावेळी कॉम्पिटिशन बऱ्यापैकी आहे. परंतु एवढं आहे की तुम्ही जर दोन ठिकाणी इलिजिबल असाल तर तुमचे चान्सेस वाढतात, मेरिट थोडंसं खाली येऊ शकतं. मला हे सांगायचं आहे की तुम्ही जे आता बरेच जण विचार करताय की आता मला नव्वद आहे मग माझं काय, तर असं अजिबात नाही की तुम्हाला आता नव्वद आहे की तुमचं लागणारच नाही किंवा माझं मला शंभर आहे माझं लागणारच नाही, आता मेरिट खूप हाय जाईल, एकशे तीस जाईल. पण मित्रांनो हे सरसकट मेरिट नाही आहे, ही तलाठी भरती नाही आहे. समजा फॉर एक्झाम्पल तला तलाठी भरती आहे किंवा वन विभागाची वनरक्षकची भरती आहे, ती अजून झालेली नाही. ती जर झाली मित्रांनो, त्यांचं फायनल सिलेक्शन झालं तर बरेचसे उमेदवार आणखी जातात. बऱ्याच जणांना हेही वाटत आहे की शिक्षक भरती झाल्यानंतर बरेच उमेदवार निघून जातील आणि बाकीचं मेरिट हे लागेल. तशीच सेम सिच्युएशन शिक्षक भरतीची देखील आहे. जेव्हा बाकीच्या भरती प्रक्रिया जर झाल्या तर इकडे मेरिट कमी लागेल, शिक्षक भरती आधी झाली तर इकडे इकडे मेरिट कमी लागेल. सेम सिच्युएशन आहे. विद्यार्थ्यांच्या बोलण्यामधून हे लक्षात येतं की बऱ्याच जणांना असं वाटत आहे सरळ सेवा देणाऱ्यांना की शिक्षक भरती लवकरात लवकर व्हावी, जेणेकरून हे तीस हजार उमेदवार पटकन साईडला होतील. आणि चांगली गोष्ट आहे की ही भरती लवकर जी कुठली व्हावी ती लवकर व्हावी, जेणेकरून कुणाला तरी त्याचा फायदा होईल. तर हीच गोष्ट आहे मित्रांनो की उमेदवार जसे आहेत, उमेदवारांना म्हणजे तुम्ही आहात तर तुम्हाला असं वाटत आहे की बाबा एकशे तीस पर्यंत मेरिट जाईल, एकशे चाळीस पर्यंत, ही सर्व सरळ सेवा भरती नाहीये, एकच पद नाहीये. तुमची जरी एक्झाम तुम्ही एक दिलेली आहे तर इथे चार पद आहेत ना मित्रांनो, एक ते पाच साठी, सहा ते आठ साठी, सहा ते आठ साठी सुद्धा एक पद नाही, सहा ते आठ साठी सुद्धा तुम्ही लँग्वेजेस वाईज डिस्ट्रीब्यूट होतात, सायन्स मॅथ आणि तुम्ही पुन्हा सोशल सायन्स वाईज डिस्ट्रीब्यूट होतात. त्यामुळे कदाचित सोशल सायन्सवाला शंभरला लागेल आणि मॅथ सायन्सवाला एकशे वीसला लागेल, तुम्ही सहा ते आठलाच लागणार, तुमचे मार्क्स कमी जास्त असणार, परंतु पेपर टू तुम्ही इलिजिबल आहे सार म्हणजे एक सोशल सायन्समधून आहे, एक सायन्स मॅथमधून आहे, म्हणजे हा फरक आहे. तर अशा प्रकारे मेरिटमध्ये खूप तफावत येईल. एखादा एकशे तीसवाला लागेल तर एखादा शंभरवाला लागेल, एखादा नव्वदवाला लागेल तर एखादा एकशे दीडशेवाला लागेल, एखादा अगदी साठ सत्तरपर्यंत लागेल, एस टी कास्टमध्ये येऊ शकतं मेरिट खाली, तर असा लागेल तर एखादा एकशे वीसवाला पण लागणार नाही. म्हणजे अशी तफावत होणार आहे. त्यामुळे तुम्ही असं सरसकट मेरिट आपलं नाहीये, तुम्ही चार चार ठिकाणी डिस्ट्रीब्यूट होणार आहात, एक ते पाच, सहा ते आठमध्ये, सहा ते आठमध्ये मी जसं सांगितलं की चार ठिकाणी पुन्हा, त्यानंतर नववी दहावीमध्ये पण तुम्ही चार ठिकाणी डिस्ट्रीब्यूट होणार आणि अकरावी बारावीमध्ये देखील तुम्ही तशाच प्रकारे डिस्ट्रीब्यूट होणार आहात. त्यामुळे मी अकरावी बारावीसाठी आता इलिजिबल आहे म्हणजे इलेव्हन ट्वेल्थ, किंवा मी दहावी ते बारावी नववी ते बारावीसाठी इलिजिबल आहे एका पर्टिक्युलर सब्जेक्टसाठी, मराठीसाठी किंवा हिंदीसाठी. आता हिंदीचे उमेदवार तुम्हाला म्हणजे मला असं वाटतं की मला लिमिटेड बघायला मिळाले आतापर्यंतचे जे एवढे व्हिडिओज वगैरे केले त्यामध्ये हिंदी हा सब्जेक्ट असणारे उमेदवार मला थोडे कमी बघायला मिळाले. मग कदाचित त्यांचं मेरिट बऱ्यापैकी खाली येऊ शकतं, उमेदवार कदाचित कमी असू शकतात. तर हे प्रिडिक्शनच आहे मित्रांनो आणि हे कदाचित खरं होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला होप्स सोडायच्या नाहीये की बाबा मला आता शंभर मार्क आहे, मला म्हणजे मला अगदी नव्वदच मार्क आहे आणि माझा आता हिंदी सब्जेक्ट आहे, माझा अकरावी बारावीला होईल का? होईल मित्रांनो, जर उमेदवारच नसतील हिंदीवाले, कारण बरेच जण मराठी सोशल सायन्स घेतात बऱ्यापैकी, जे आपण सर्वसाधारण थोडासा अभ्यास केल्यानंतर हे लक्षात येतं. त्यामुळे इंग्लिश किंवा हिंदी असे लँग्वेजेस कमी जण घेत घेतले जाऊ शकतात असं मी म्हणते. फॉर एक्झाम्पल, कारण मला बऱ्याच कमेंटमध्ये मॅडम माझं सोशल सायन्स आहे, सायन्स मॅथ आहे, इंग्लिश आहे, परंतु हिंदीवाले कमी मिळाले. तर त्यामुळे असं वाटू असं होऊ शकतं कदाचित तो जो उमेदवार आहे ज्याने हिंदी ज्याचा हिंदी सब्जेक्ट आहे तो नव्वद मार्कवर लागेल, असं होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही हा विचार करू नका की माझं सिलेक्शन होणार नाही. तुम्ही हा विचार करून चला की माझं सिलेक्शन होणार आहे. आता जे फक्त मी एक ते पाचसाठी सांगते की तुमचं मेरिट हाय जाऊ शकतं असं जरी म्हटलं तरी पण जर जागा जास्त आल्या तर मेरिट तुमचं शंभर टक्के खाली जाईल. ज्या ठिकाणी समजा ओपनवाला आपला एकशे एकशे पस्तीस पर्यंत ओपनवाला मागच्या वेळी लागला नाही, परंतु आता जर त्याच्यापेक्षा मागच्यापेक्षा तिप्पट जागांची भरती झाली तर हे तीस आपण सोडून ओपनवाला शंभरवालाही लागू शकतो. जर समजा वीस हजार जागांची भरती झाली तर ओपनवाला शंभर मार्क्सवाला देखील एक ते पाच साठी लागू शकतो. हा एक फरक आहे मित्रांनो. आता एखादा उमेदवार आहे, फॉर एक्झाम्पल समन आहे, एक व्यक्ती आहे ज्याने टी टी सी टी टीचे दोन्ही पेपर क्लिअर आहे आणि ज्याचं M S C B S C किंवा एम ए बी ए जे काय आहे आणि बी एड आहे, म्हणजे तो एक ते बारासाठी इलिजिबल आहे. जर त्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लागायचं तर तो सर्वात अगोदर प्रेफरन्स कुणाला देणार? सगळ्यात अगोदर तो वरच्या क्लासेसला म्हणजे ज्युनियर कॉलेजला प्रेफरन्स देणार, त्यानंतर खालचा. म्हणजे याचा अर्थ की ज्या विद्यार्थ्यांचं सगळं क्वालिफिकेशन आहे ते अगोदर ज्युनियर कॉलेजलाच जाणार, जर ते गव्हर्नमेंटला जात असतील तर, नंतर ते खालचा विचार करतील. त्याचमुळे तुम्हाला प्रेफरन्स टाकताना या गोष्टीची खूप काळजी घ्यायची आहे मित्रांनो. जर तुम्ही जर तुम्ही पहिली ते बारावीसाठी इलिजिबल असाल तर तुम्हाला प्रेफरन्स टाकताना तुम्हाला तुमचे सोयीस्कर जिल्हे मिळत असेल तर तुम्ही सर्वात अगोदर अकरावी बारावीचे प्रेफरन्स टाकायला हवे ज्यांना ज्युनियर कॉलेजला जायचं. ज्यांना असं वाटत असेल की मी आहे, माझं बी एड वगैरे आहे, परंतु मला एक ते पाचला शिकवायचं आहे आणि मला माझा जिल्हा पाहिजे, तर तुम्ही शंभर टक्के तुम तुम्हाला मार्क्स असतील तुम्ही तो जिल्हा टाका, तुमचं सिलेक्शन तिथे होईल. पण जर तुम्हाला असं वाटत असेल मला वर जायचं आणि जवळजवळ सगळ्यांचेच प्रेफरन्स असेच असतात की त्यांना अगोदर ज्युनियर कॉलेजच हवं असतं आणि त्यानंतर मग तुम्ही नववी दहावीचे टाका, त्यानंतर सहा ते आठ आणि मग एक ते पाचचे टाका, कारण भरती प्रक्रिया मेरिटनुसार होणार आहे. तुमच्यापर्यंत तुम तुम्हाला मार्क्स जास्त आहे परंतु एखादा कमी मार्कवाला लागला असं कुठंच होत नाही, असं कधीच होणार नाही. मागे झालं नाही, आत्ताही जी उर्वरित भरती तिथेही झालं नाही. फक्त इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम हा फरक आत्ताही झाला, म्हणजे फरक आहेच तो. जिथे इंग्लिश मीडियमवाले असतात तिथे ते इंग्लिश मीडियमवालेच घेतात, कमी मार्क्स असो जास्त मार्क्स असो. जिथं मराठी मीडियम लागणार तिथं तेच घेणार, जिथं जो सब्जेक्ट लागणार तिथं ते तेच घेणार. त्यामुळे आता तुमच्या प्रेफरन्सवर पण डिपेंड आहे की तुम्हाला जर समजा वरचे क्लासेस लागत असेल तर तुम्ही एक ते पाच टाकू नका. एखादा विद्यार्थी आहे, एखादा आपण ओपनमधलाच धरूया, एकशे तीस मार्क्स आहे, एकशे तीस मार्क आहे, जो एम एस सी मॅथ आहे, ज्याचं D E T C T E T paper उत्तीर्ण आहे, ज्याचं डी एड बी एड दोन्ही आहे. आता जर त्याला वरच्या क्लासेसला जायचं आहे, परंतु प्रेफरन्स भरत असताना त्याने एक ते पाचचा क्रमांक अगोदर टाकला, त्यानंतर त्याने प्रेफरन्स जे खाली खाली सहा ते आठ नऊ बारा ज्या प्रकारे त्याला आले तशा प्रकारचे प्रेफरन्स जर त्याने दिले आणि जर त्याच्या एकशे तीस मार्कांवर तो जर एक ते पाचसाठी अगोदरच सिलेक्ट झाला तर खालचे प्रेफरन्स विचारात घेतले जाणार नाही. कदाचित तो वर सिलेक्ट झाला नाही, वर एकशे तेहतीस चौतीसवाले सिलेक्ट झाले तेव्हा तो खाली येईल, तेव्हा त्याचे खालचे प्रेफरन्स विचारात घेतले जातात. त्याचमुळे तुम्हाला प्रेफरन्स भरत असताना तुम्हाला मार्क्स किती आहे त्यापेक्षा तुम्हाला ज्या झेडपीच्या जागा आलेल्या आहे, ज्या ठिकाणी तुम्ही जाऊ इच्छिता, तुम्हाला कन्व्हिनियंट आहे आणि तुम्हाला जर वरचा क्लासेस पाय वरचे क्लासेस पाहिजे असेल तर तुम्हाला अगोदर ते टाकावे लागतील. जर तुम्ही अगोदर एक ते पाचने सुरुवात केली तर मेरिट तुमच्यापर्यंत आलं तर तुम्हाला एक ते पाच किंवा सहा ते आठ मिळून जाईल. हे फक्त मला तुम्हाला यासाठी सांगायचं आहे की बरेचसे जण M S C B S C M A B Ed झालेले मेसेज करत असतात की म्हणजे कसं आहे की त्यांना फारच संभ्रम आहे की आमचं होईल का, आमचं असं का, कारण त्यांना जायचं आहे ज्युनियर कॉलेजला. जागा जरी कमी असल्या तरी देखील एखाद्या ठिकाणच्या जागा कमी आलेल्या आहेत, झेडपीच्या आहेत कमी आहेत, तरी देखील तुम्ही तो प्रेफरन्सवर टाकू शकता. तुमचं मेरिट तिथं बसलं तर तुम्हाला ते मिळेल, अदरवाईज तुमचं मेरिट जर खाली बसलं तर तुम्हाला खाली मिळेल. असं कुठंच होणार नाही की तुम्हाला मार्क जास्त आहेत परंतु तुम्ही तो प्रेफरन्स खाली टाकला आणि तुमच्यापेक्षा कमी मार्क्सवाल्यांनी तो प्रेफरन्स एक नंबरला टाकला आणि त्यालाच मिळाला, असं होणार नाही. तुम्हाला मार्क जास्त आहे तो प्रेफरन्स अगोदर तुमच्यापर्यंतच येईल. फक्त केव्हा येईल, जोपर्यंत तुमचं सिलेक्शन वरच्या पोस्टला होत नाही. पहिल्या सात पो समजा तुम्ही आठ नंबरला एखादा प्रेफरन्स टाकला, ए या व्यक्तीने एखादा प्रेफरन्स आठ नंबरला टाकला आणि बी या व्यक्तीने तोच प्रेफरन्स एक नंबरला टाकला, परंतु ए व्यक्तीला जास्त मार्क्स आहेत, बी व्यक्तीला कमी मार्क आहेत, परंतु ए या व्यक्तीचं सिलेक्शन पहिल्या सात पोस्टला जर झालं तर ती जागा बी व्यक्तीला जाईल, परंतु ए या व्यक्तीचं सिलेक्शन पहिल्या सात पोस्टला नाही झालं तर ती जागा अगोदर बी ए व्यक्तीला मिळेल आणि त्यानंतर बी व्यक्तीपर्यंत जर जागा शिल्लक राहील तर ती बीला मिळेल, अदरवाईज बीला मिळणार नाही. त्यामुळे ते टेन्शन घ्यायचं नाही. आणि त्याचबरोबर माझं शंभर मार्काला सिलेक्शन होईल का हा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर तुमचं होऊ शकतं, शंभर टक्के जरी नाही पण होऊ शकतं, याचे चान्सेस खूप जास्त आहेत, जागा जास्त आहेत, त्यामुळे तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. हा फक्त मी पेपर मी माझं फक्त डी एड आहे, एक ते पाच पेपर उत्तीर्ण आहे, आता माझं शंभरला होईल का तर अजिबात मी सांगू शकत नाही, कारण एक ते पाचचं मेरिट तुमचं हाय लागू शकतं, फक्त तुमची शक्यता आहे एवढं सांगू शकते. तर मित्रांनो हेच तुमच्या मनातल्या बऱ्या जो संभ्रम होता की बाबा शंभर मार्काला लागेल का, शंभर मार्काला होईल का, तर शंभर मार्कला होण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे इतकं तुम्ही हे होऊ नका. फक्त केव्हा होणार नाही, जागा त्यांनी खूपच कपात करून टाकल्या, किंवा मग असं वाटतं की शंभरच्या पुढे तर एवढे आहेत मॅडम, तेहतीस हजार आहे, मग तेहतीस हजारांची भरती तर होणारच नाही आहे, मग आता कसं? मी उदाहरण देत आहे, एवढे उमेदवार आहे, मग कसं? शंभरपेक्षा जास्त तर पन्नास हजार आहे, मग कसं? जरी शंभरपेक्षा जास्त किती आहेत त्या त्यापेक्षा तुम्हाला तुमची जागा, तुमची लँग्वेज, तुमचं T E T, C T E T या सगळ्या गोष्टी मॅटर करतात मित्रांनो. तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये तुम्ही बसत असाल आणि एखादी व्यक्ती एकशे दीडशे मार्क घेतलेले पण ते क्रायटेरियात बसत नाहीये, तर मग दीडशे मार्काचं सिलेक्शन होणार नाही, शंभर मार्काचं होईल. ही गोष्ट फक्त तुम्ही लक्षात घ्या. एखादी व्यक्ती आहे ज्याचं टी ई टी नाही आहे, सी टी ई टी नाही आहे, त्याचं वरचाच क्लास आहे, बी ए एम ए काय बी एड आहे, त्याला दीडशे मार्क आहे, त्याची इंग्लिश लँग्वेज आहे, त्याला दीडशे मार्क आहे, परंतु तुम्ही सगळी क्रायटेरिया पूर्ण पूर्ण केलेले आहे, तुम्हाला एकशे दहा मार्क आहे, तुमचं T E T C T E T आहे, तुम्ही प्रॉपर तुमचं बी डी एड झालेलं आहे आणि तुम्हाला शंभर मार्क आहे आणि आता ती जागा आहे, ती जागा तुम्हालाच मिळणार, त्या दीडशे मार्काला मिळणार नाही, कारण त्याचं डी एडच नाही आहे. हा हे फक्त उदाहरण दिलंय. त्याच प्रकारे एखादी जागा आहे जी वरच्या क्लासेसची आहे, तिथे डी एडवाला इलिजिबलच नाही, तिथे सहा ते आठवाला जो आहे तो इलिजिबलच नाही, त्याला तिथे पोस्ट ग्रॅज्युएशनच लागणार आहे, ते पोस्ट ग्रॅज्युएशनवाल्यालाच तिथे घेणार आहे. हा फरक आहे. त्याचमुळे मेरिट खाली येऊ शकतं. जरी शंभरपेक्षा जास्त एवढे आहेत, एकशे वीसपेक्षा जास्त एवढे आहेत, दीडशेपेक्षा जास्त एवढे आहेत, त्याचा इथे विचारच नाहीये. विचार कुठला आहे की तुम्ही तुमच्या सब्जेक्टसाठी, तुमच्या जागेसाठी जे क्रायटेरिया ठरवून दिलेला आहे तो तुम्ही पूर्ण केलेला आहे का. आता एखाद्या व्यक्तीने एक ते पाच साठीचा क्रायटेरिया पूर्ण केला आहे, तो एक ते पाच साठीच्या जेवढ्या जागा आहेत, वीस हजार निघणार, दहा हजार निघणार, त्यासाठी तो इलिजिबल आहे, तिथं कुठेतरी त्याचं सिलेक्शन होईल अशी अपेक्षा आहे. ज्याने सहा ते आठचा क्रायटेरिया पूर्ण केला आहे त्याला देखील सहा ते आठच्या ज्या जागा आहेत तिथं तो इलिजिबल आहे. म्हणजे ज्याने टी ई टी पेपर एक आणि दोन उत्तीर्ण केला आहे त्या त्याच्या जागा वाढल्या तुलनेमध्ये ज्या व्यक्तीनं टी ई टी आणि सी टी ई टी paper उत्तीर्ण केलेला नाहीये. मग तुम्हाला मार्क्स कमी असो की जास्त असो, त्यामुळे शंभरपेक्षा जास्त एवढे उमेदवार आहे, आता माझं होणार नाही, दोनशे दीडशेपेक्षा जास्त किंवा एकशे वीसपेक्षा जास्त एवढे उमेदवार आहे किंवा शंभर ते एकशे वीस दरम्यान एवढे उमेदवार आहे, त्याचा इथे काहीच इम्पॅक्ट होणार नाही, कारण ते जवळजवळ एक ते बारापर्यंतचे उमेदवार आहे आणि तुमचं तुम्ही डिस्ट्रीब्यूट होणार आहात. ही गोष्ट डोक्यामध्ये ठेवा, लक्षात ठेवा. हे मी या अगोदर पण सांगितलं आहे, परंतु तरी देखील विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप संभ्रम आहे. ओपन ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये थोडासा जास्त संभ्रम आहे आणि ऑब्व्हियस आहे, मेरिट हाय लागतं म्हणून संभ्रम आहे. तरी देखील मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही पॉझिटिव्ह राहायला काहीच हरकत नाही, जरी तुम्हाला शंभर एकशे दहा एकशे वीस मार्क्स आहेत, कारण जागा जास्त आहेत, त्याचबरोबर जागांचं डिस्ट्रीब्युशन होणार आहे. I hope मी बऱ्याच गोष्टी आजच्या व्हिडिओमधून क्लिअर करण्याचा प्रयत्न केला. तुमच्या मनामध्ये जे प्रश्न होते ते मी क्लिअर केले. तरी तुम्हाला असं वाटत असेल की नाही माझं होईल का, किंवा काही गोष्टी जर तुमच्या मनात असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच अपडेटसाठी आणि तुमच्या मनातल्या प्रश्नांसाठी आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.